Police प्रशासनातील भ्रष्टाचाराविरोधात, चुकीच्या धोरणाविरोधात ahmednagarचे खासदार निलेश लंके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय ahmednagar येथे गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषण केलंय. मात्र तरी देखील प्रशासन याची कुठलीच दखल घेत नसल्याने उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणस्थळी जागरण गोंधळ घालत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलंय. ahmednagar police प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय असा आरोप खासदार निलेश लंके यांनी केलाय. तसेच येथील चुकीच्या कारभाराविरोधात संबंधितांवर कारवाई व्हावी या मागणीकरिता ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गेल्या चार दिवसांपासून खासदार निलेश लंके आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपोषणाला बसलेत. मात्र या उपोषणाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आपल्या उपोषणाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी उपोषणाच्या चौथ्या दिवशी या ठिकाणी जागरण गोंधळ घालण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.